हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद मास अश्विन पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आर्द्रा नक्षत्र आहे. दुपारी 12 वाजून 27 मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिघ योग आहे. सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनंतर शिवयोगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनंतर सिद्धयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनंतर बालव करणाला सुरुवात होईल. रात्री 11 वाजून 43 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसाती कशी जाणार आहे हे कुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगू शकतो मित्रांनो. शुभ असेल तर हरकत नाही मित्रांनो, अशुभ असेल तर मात्र आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागेल. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहामध्ये सध्या कोणी नाही. वक्री ग्रहामध्ये शनी हा 13 जुलैपासून ते 28 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे मित्रांनो. या वक्रीपणाचे फळ तो जातकांना कसे देणार आहे हे सुद्धा ज्योतिषी आपल्याला आपल्या कुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगेल मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यापारिक नवान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्ष इंदू वासरे आद्रा नक्षत्रे परियोगे पव करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. या ठिकाणी हा संकल्प संपलाय मित्रांनो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 10 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय मिळेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16 आणि 17. डोहाळ जेवणासाठी तसेच बारसे करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 15. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 13. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13. यामध्ये आपण देवी माता व भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा यांना खंडित मानल्या जाते आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये कराष्टमी आहे मित्रांनो आणि कालाष्टमी देखील आहे मित्रांनो. ते कराष्टमीचा पण माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. कालाष्टमी संबंधी दर मासामध्ये मी आपल्याला सांगत असतो मित्रांनो. आपण जर कालभैरवाचे किंवा भगवान शिवाचे उपासक असाल तर आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कालभैरवाष्टक पठण करायचे असते किंवा आणि हवन देखील करायचे असते जमले तर, अन्यथा नुसते पठण करावे. आणि रोजच आपण पठण करत असेल तर उत्तम आहे, आज हवन करा मित्रांनो. आणि पठण आणि रोज हवन करत असाल तर सांगण्यासारखी काही नाही मित्रांनो. आपल्याला कालाष्टमी म्हणजे सर्व दिवस आपल्याला कालाष्टमीच. मित्रांनो, अष्टमी श्राद्ध कर्म आहे. अष्टमी तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म किंवा पिंडदान विरहित श्राद्ध कर्म आपल्याला करायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. मित्रांनो, जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, अन्यथा त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे मित्रांनो. जी महत्त्वाची आणि विशेष कामे असेल ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्त होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी संमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.